आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलिंगावर जल अर्पण केल्याने आपल्याला कोणते फळ मिळते याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपण भगवान शिव आणि माता पार्वतीची कल्याणकारी कथा ऐकूया. जर तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली तर तुम्हाला तुमच्या समस्यांचे समाधान नक्कीच मिळेल. तर आपण या कथेला सुरुवात करूया. एका गावात एक गरीब ब्राह्मण आणि त्याची पत्नी मुलासह राहत होते. त्यांच्या मुलाचे नाव होते सोमदत्त. तो गरीब म्हातारा ब्राह्मण रोज भगवान शिवाला जल अर्पण करत असे आणि त्याच्या पत्नीला हे सर्व अजिबात आवडत नव्हते. पूर्वी ब्राह्मण पुष्कळ पूजा, व्रत आणि सर्व काही करायचे. एवढं करूनही त्याची दारिद्र्य दूर होत नव्हते. ब्राह्मण तरुण असताना कथाकथन करून, पूजा करून तो दक्षिणा आणत असे. तरीही ब्राह्मण कधीतरी तिचे दारिद्र्य दूर होईल या आशेने पूजा करत असे, पण त्याच्या उपासनेने काही निष्पन्न झाले नाही. आता ब्राह्मण म्हातारा झाला होता आणि प्रत्येक गावात जाऊन गोष्ट सांगायची त्याच्यात ताकद नव्हती. तो आजारी पडू लागला होता आणि घरात पैसे कमवणारे कोणीही नव्हते. ब्राह्मणाचा मुलगा सोमदत्त गुरुकुलात शिकत असे. आता जेव्हा ब्राह्मणाच्या घरात अन्नाची कमतरता भासत होती तेव्हा ती रागाने पूजा करणे थांबवते आणि ब्राह्मणाला पूजा करण्यास मनाई करते आणि म्हणते की भोलेनाथ आणि इतर देवदेवतांची पूजा करत करत म्हातारपण आले, पण देवाने आपली गरिबी काही दूर केली नाही. उलट आता आपण निराधार झालो. मीच रात्रंदिवस उपवास करून नामस्मरणाच्या तपश्चर्येत माझे शरीर सुकवले. आता शिवलिंगाला जल अर्पण केल्यास तुमचा शिव काय देईल? तिचे बोलणे ऐकून ब्राह्मण काही बोलला नाही. त्याचा भोलेनाथावर पूर्ण विश्वास होता. आता ब्राह्मणाचा मुलगा शिक्षण पूर्ण करून गुरुकुलातून घरी आला आणि आपल्या आईवडिलांची सेवा करू लागला. एके दिवशी सोमदत्त वडिलांसोबत शिवमंदिरात प्रार्थना करू लागला आणि तेथील भक्तांना कथा सांगण्यास सुरुवात करू लागला. तो म्हणाला की भगवान शिव कथा ऐकणाऱ्या भक्तांची इच्छा नक्कीच पूर्ण करतात. सोमदत्तचे हे शब्द त्याच राज्याच्या राजाने ऐकले, जो मंदिरात पूजा करण्यासाठी आला होता, आणि त्याला ते खूप आवडले आणि त्याने सोमदत्ताला ही गोष्ट राजकुमारीला सांगण्यासाठी कामावर ठेवले. आता सोमदत्त रोज राजाच्या मुलीला कथा सांगायला जायचा. तिथून जी काही दक्षिणा मिळेल त्यावर त्यांनी कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू केला. यावरही त्याची आई खुश झाली नाही आणि तिला आपल्या मुलाच्या भविष्याची काळजी वाटू लागली. आमचे आयुष्य कसे तरी काढले, पण माझ्या मुलाचे आयुष्य अजूनही आहे. आपण गेल्यानंतर त्याचे काय होईल? असे दिसते की आपल्या भक्तीचे, पूजेचे फळ आपल्याला कधीच मिळणार नाही. भगवान शिव माझे दुःख पाहू शकत नाही का?
माझा मुलगा राजाच्या घरून जे काही आणतो त्यामुळे आमच्या संपूर्ण कुटुंबाचे पोट भरते, पण इतर गरजा कशा भागणार? देवाने डोळे बंद केले आहे का? माझ्या मुलाला देखील आपल्यासारखे गरिबीत राहावे लागेल का? जेव्हा माता पार्वतीने त्या दोघांचा दयनीय आक्रोश ऐकला तेव्हा ती भगवान शिवाला म्हणाली, हे देवा, तुम्ही सर्वज्ञ आहात. या दोघांची परीक्षा का घेत आहेस प्रभू? ब्राह्मण हा तुझा परमभक्त आहे. आता कृपा करून त्याचे दुःख नष्ट करा, नाहीतर हा ब्राह्मण तुमची पूजा बंद करेल, त्याचा त्याच्यावरील विश्वास कमी होईल. माता पार्वतीचे म्हणणे ऐकून शिव म्हणाले, हे देवी, काळजी करू नकोस. त्याचे भाग्य उजळण्यासाठी मी आधीच बीज पेरले आहे. आता आपण दोघे लक्ष्मीजी आणि विष्णूजी यांच्यासोबत या ब्राह्मणाच्या घरी जाण्याची वेळ आली आहे. माझ्या आशीर्वादासोबतच ते ब्राह्मण जोडपे देखील विष्णू लक्ष्मीच्या आशीर्वादाला पात्र आहे. आता भगवान शिव माता पार्वतीसह वैकुंठ लोकात जातात, जेथे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी विसावले होते. तेव्हा भगवान शिवने विष्णूला पृथ्वीवर येण्यास सांगितले. विष्णू म्हणाले, देवी लक्ष्मी, आपल्या भक्ताची हाक आली आहे. आता पृथ्वीवर चारही देवी देवतांचे साधूंच्या वेशात ब्राह्मणाच्या घरी पोहोचले आणि अलखला उठवले आणि म्हटले, अलख निरंजन, अलख निरंजन. एक म्हातारा ब्राह्मण घरातून बाहेर आला आणि त्यांना नमस्कार केला. तेव्हा भगवान विष्णू आणि भगवान शिव एका साधूच्या वेशात म्हणाले की आम्ही रात्री तुमच्या घरी विश्रांती घेऊ. यावर ब्राह्मणपुत्र सोमदत्तने विचार केला की अतिथी देवो भव आणि म्हणाला, महाराज, माझ्या घरी दक्षिणा म्हणून मिळालेल्या डाळी, तांदूळ इत्यादींनी आम्हा तिघांचे जेवण पूर्ण होते, त्यामुळे मी तुमच्या जेवणाची व्यवस्था करू शकतो. साधूने त्याला एक भांडे दिले आणि सांगितले की या भांड्यात डाळ आणि तांदूळ शिजवा, मग आपल्या सर्वांसाठी दोन्ही वेळचे जेवण तयार होईल. अशा रीतीने जेवणाची पूर्तता त्या भांड्यात झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा सोमदत्त बाहेर जाण्यास निघाला तेव्हा ऋषींच्या रूपात भगवान शिवांनी विचारले, हे पुत्रा, तुम्ही कुठे जात आहात? तो म्हणाला, हे ऋषी, मी राजाच्या कन्येला कथा सांगणार आहे. ऋषी म्हणाले, कथा सांगितल्यानंतर राजाच्या मुलीला विचार की तुमची कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही कथा ऐकत आहात. आता सोमदत्तने राजकन्येला कथा सांगितल्यावर तोच प्रश्न विचारला, कोणती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही ही कथा ऐकता? राजाची मुलगी म्हणाली, ज्याची चर्चा सर्वांच्या ओठावर असेल असा वर मिळावा या इच्छेने मी ही कथा ऐकते. त्याच्या कपाळावर चंद्र सूर्यप्रकाशाचे तेज असावे आणि त्याचे भाग्य असे असावे की लक्ष्मी त्याच्या पायाशी नाचत असेल आणि लग्नाची अशी मिरवणूक निघावी की आजपर्यंत कोणीही बघितली नसेल.
आता सोमदत्त घरी परत आला आणि राजकन्येच्या सर्व गोष्टी ऋषींना सांगितल्या. आता पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तो कथा सांगायला निघाला तेव्हा ऋषी म्हणाले, बाळा, राजाच्या मुलीला आज पुन्हा तोच प्रश्न विचार की काल काय घडले. जर तिने तेच उत्तर पुन्हा दिले तर तू लगेच तिला सांग की तुला जसा वर हवा आहे तसा फक्त मीच आहे, असे सांगून तेथून लगेचच निघून ये. सोमदत्त म्हणाला, हे महाराज, मी एक गरीब ब्राह्मण आहे ज्याचे घर त्यांनी दिलेल्या दक्षिणेवर चालते आणि ती राजाची मुलगी आहे. राजा मला आणि माझ्या कुटुंबाला मृत्यूदंड देईल, म्हणून मी हे करणार नाही. ऋषी म्हणाले, ठीक आहे, आम्ही तुला तुझ्या कुटुंबासह शापाने भस्म करून टाकू. सोमदत्त त्यांच्या चमत्काराने आधीच घाबरला होता, त्यामुळे ऋषीमुनींना आश्वासन देऊन तो कथा सांगण्यास गेला. कथा सांगितल्यावर सोमदत्त म्हणाला, हे राजकन्या, काल तुम्ही मला जे सांगितले होते त्यानुसार मी तुम्हाला हवा असलेला वर आहे. असे म्हणत तो लगेच तिथून पळून गेला. राजाच्या मुलीला पूर्ण धक्का बसला. तिने आपल्या दासीने आपल्या वडिलांना बोलावून सर्व काही सांगितले. राजाने आश्वासन दिले की त्या ब्राह्मणाला त्याची शिक्षा मिळेल. राजाने लगेच आपल्या मंत्र्यांशी सल्ला मसलत केली. एक ज्येष्ठ मंत्री म्हणाले, महाराज, त्यांना फाशी देऊन दंडनीय गुन्हा केला आहे, पण तो ब्राह्मण आहे. त्याला फाशी दिली तर ब्राह्मणाच्या हत्येचे पाप होईल. काहीतरी असे केले पाहिजे जेणेकरून त्यांना शिक्षा होईल आणि ब्राह्मणाच्या हत्येच्या पापाचा आरोपही लागणार नाही. बरीच चर्चा झाल्यावर असे ठरले की लग्नाचे निमंत्रण पत्र काही अटींसह पाठवायचे. राजाने काही अटींसह निमंत्रण पत्र लिहून त्याचा सेवक सोमदत्तच्या वडिलांकडे पाठवला. दुसरीकडे सोमदत्त घरी पोहोचला आणि त्यांनी ऋषींना सांगितले की तुम्ही सांगितल्याप्रमाणे राजकन्येला खूप राग आला. आता लवकरच फाशीचा संदेश पोहोचणार आहे. काही वेळाने सेवक निमंत्रण पत्र घेऊन तिथे पोहोचला. त्या पत्रात लिहिले होते, हे ब्राह्मण पुत्र, आम्ही तुमचा लग्नाचा प्रस्ताव स्वीकारतो, पण त्याचबरोबर आमच्या काही अटीही आहेत. सर्व अटी पूर्ण केल्यानंतर आम्ही आमच्या मुलीचे लग्न तुमच्यासोबत करू. अटींची पूर्तता न केल्यास तुम्हाला तुमच्या कुटुंबासह फाशी देण्यात येईल. पहिली अट, लग्नाच्या मिरवणुकीची सर्व घरे आणि लग्नाच्या मिरवणुकीसाठी बांधलेले सर्व मंडप लग्नाच्या पाहुण्यांनी भरलेले असावेत. कोणताही तंबू रिकामा राहू नये. दुसरी अट म्हणजे लग्नातील पाहुण्यांच्या पाहुणचारासाठी तयार केलेले सर्व साहित्य वापरण्यात यावे आणि काही शिल्लक राहू नये. तिसरी अट अशी आहे की अशी अप्रतिम मिरवणूक निघाली पाहिजे जिची स्तुती प्रत्येकाच्या ओठावर असेल. लग्नाच्या मिरवणुकीत कोणत्याही अटींची पूर्तता न झाल्यास लग्नाच्या मिरवणुकीत येणाऱ्या सर्व पाहुण्यांना फाशी देण्यात येईल. पत्र वाचून सोमदत्त भीतीने थरथरू लागला. ऋषी म्हणाले, घाबरू नकोस. सेवकाला भोजन खाऊ घाल आणि पत्राचे उत्तर देऊन त्याला निरोप दे आणि पत्रात लिहा की तुम्ही लग्नाची तयारी करा, आम्ही एक विशिष्ट दिवशी लग्नाची मिरवणूक आणत आहोत. सेवकाला डाळ भातासोबतच सेवकाच्या ताटात चमत्काररित्या छत्तीस प्रकारचे अन्न तयार करण्यात आले.
निरोप घेताना साधूच्या वेशात भोलेनाथ आणि विष्णूजी असलेल्या साधूंनी सेवकाला मूठभर राख आणि पाणी देऊन निरोप दिला. बाहेर आल्यावर नोकराने पाहिले की ती राख नसून हिरे आणि मोती आहेत. त्याला सकारात्मक उत्तर मिळाल्यावर तो विचार करू लागला की हा गरीब ब्राह्मण कोणावर अवलंबून आहे? राजाचा कोणी शत्रू त्याला पाठिंबा देत आहे का? असा विचार करून राजाने शहरातील सर्व लग्न मिरवणुकीची घरे सजवली आणि अनेक तंबू लावले. राजाला विश्वास होता की अधिक माणसे नसल्यामुळे तो लढाई हरेल. सोमदत्त ज्याला त्याच्या लग्नाच्या मिरवणुकीत सोबत येण्यास सांगितले तो त्याला नाही म्हणत असे. तुझी शेवटची वेळ आली आहे असे सांगून नकार देत असे. तुझ्यासोबत मरायला आम्ही मिरवणुकीत आम्ही येणार नाही. ही गोष्ट ऐकून तो खूप अस्वस्थ झाला. लग्नाच्या दिवशी सोमदत्तला व्यथित झालेले पाहून ऋषी म्हणाले, बेटा, आज तुझे लग्न आहे आणि तू काळजीत आहेस. तयार हो आणि आमच्याबरोबर ये. कशाचीही काळजी करू नकोस. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. नशिबात जे काही लिहिले आहे ते होईलच. असा विचार करून सोमदत्त तयार झाला आणि ऋषीमुनींसोबत निघाला. भगवान शिवाने या मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी सर्व देवतांना मानव रूपात आमंत्रित केले आणि भूतगणांना आणि इतर अनेक लोकांना लग्नासाठी आमंत्रित केले. त्यामुळे सर्व लग्न मिरवणुका आणि लावण्यात आलेले सर्व मंडप भरले होते. लग्नाच्या मिरवणुकीच्या मुक्कामाची पुढील व्यवस्था करण्यात यावी अशी माहिती राजाला देण्यात आली. ही माहिती मिळताच राजाला प्रश्न पडला की लग्नात इतके पाहुणे कुठून आले? जाऊन पाहावे. राजा ताबडतोब तेथे पोहोचला. राजाला येताना पाहून भगवान शिवाने शुक्र आणि शनीजींना मुलांचे रूप दिले आणि भुकेने त्यांना रडवले. दोन मुलांना रडताना पाहून राजाने विचारले, ही मुले का रडत आहेत? साधूच्या वेशात असलेले भगवान शिवजी म्हणाले, यांना भूक लागली आहे राजन. तेव्हा राजाने त्या मुलांना खायला पाठवले. काही वेळाने राजाचे सेवक आले आणि म्हणाले, महाराज, दोन्ही मुलांनी सर्व अन्न खाल्ले आहे, तरीही ते भुकेने रडत आहेत. हे ऐकून राजा फार अस्वस्थ झाला. त्याने आपला अभिमान सोडला आणि ऋषींना नमस्कार केला आणि म्हणाला, महाराज, आता माझी लाज तुमच्या हाती आहे. ऋषी म्हणाले, काही हरकत नाही, सर्व काही ठीक होईल. तुम्ही घरी जा आणि लग्नाची मिरवणूक येण्याची तयारी करा. राजाने शहर अतिशय सुंदरपणे सजवले होते. सोमदत्तही लग्नाच्या पोशाखात राजकुमारासारखा देखणा दिसत होता. संध्याकाळी त्यांना लग सुंदर रथात बसवण्यात आले. लग्नातील पाहुणे सोन्याची नाणी फेकून एकमेकांना अर्पण करत होते. लग्नाच्या मिरवणुकीचे हे विहंगम दृश्य पाहून लोक आपापसात म्हणू लागले की या ब्राह्मणाचे नशीब बघा, त्याच्या कपाळावर चंद्र सूर्याचे तेज आहे आणि चारी बाजूंनी धनलक्ष्मी वाहत आहे. जणू काही मोठ्या राजाच्या लग्नाची मिरवणूकच निघत आहे. अशी लग्नाची मिरवणूक आपण आपल्या आयुष्यात कधीही पाहिली नाही आणि भविष्यातही पाहण्याची आशा नाही. हे भाग्याचे मोठे वरदान आहे. लोकांच्या तोंडून अशा गोष्टी ऐकून माता पार्वती म्हणाली, भगवान, तुम्ही ज्यांना आशीर्वाद देता त्यांच्यासाठी तुम्ही अन्न आणि संपत्तीचे भांडार उघडता. भगवान भोलेनाथ म्हणाले, हे पार्वती, जे भक्त माझी भक्तिभावाने पूजा करतात त्यांच्या उपासनेचे फळ मी त्यांना नक्कीच देतो. त्यांची पापे नष्ट होईपर्यंत त्यांना वेदना सहन कराव्या लागतात. पुण्यकर्माचा उदय होताच त्यांच्या नशिबाचे दरवाजे उघडतात आणि जो भक्त देवाच्या कथा ऐकतो त्यालाही राजकन्येप्रमाणे फळ मिळते. हा भोलेनाथ माता पार्वती, विष्णूजी, लक्ष्मीजींचा महिमा होता, ज्यामुळे ब्राह्मण श्रीमंत झाले. त्याचे ओले घर महालासारखे सुंदर झाले. त्याच्या घरात नोकर वगैरेंची कमतरता नव्हती. त्याचे घर अफाट संपत्तीने भरले होते. ब्राह्मणही पुन्हा देवपूजा करू लागले. ब्राह्मणाने भरपूर देणग्या द्यायला सुरुवात केली आणि रोज देवाच्या गोष्टी सांगायला लागले. तर अशा प्रकारे आपण आज पाहिले की श्रावण सोमवारचे व्रत केल्याने आणि शिवलिंगावर जल अर्पण केल्याने आपल्याला कोणते फळ मिळते याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. ही सुंदर अशी कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.